ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना देखील करतात. तसेच हरतालिका व्रताच्या दिवशी हरतालिकेची कहाणी देखील ऐकली जाते. तर मी तुम्हाला हरतालिकेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. शिव पार्वती यांची प्रेमकथा सुद्धा एक तत्वज्ञान आहे. पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा. ती कोणावर भारली तर सदैव अंगाला राख लावून तासन तास स्मशानात, तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर, भोळ्या महादेवावर. शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल पौराणिक कथा जाणून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला हरतालिकेची कथा सांगणार आहे. राजा दक्षला सर्व शक्तीची आदिदेवता असेल आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न असेल अशी कन्या पाहिजे होती. म्हणून त्यांनी भगवती आद्यदेवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले. काही दिवसांनी आद्यदेवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले. तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्या तुमच्यासारखी एक कन्या हवी आहे असे वरदान मागितले. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईल असे वरदान दिले. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवले. सती बाल्यावस्थेपासूनच शूर आणि पराक्रमी होती. तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे. काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागले. याबद्दल त्यांनी ब्रह्मदेवांकडे याची वाच्यता केली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ही आद्यदेवीची शक्ती आहे, म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्यदेवता शंकरांशी लग्न होणे उचित होईल. ब्रह्मदेवाचे हे म्हणणे दक्ष राजाने स्वीकारून त्यांनी त्यांचा विवाह शंकराबरोबर लावून दिला. हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजे महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावर राहण्यास गेली. परंतु दक्ष राजा आणि शंकराचे पूर्वीपासून वैर असल्याने ते शंकराला फारसे महत्त्व देत नसत. एकदा दक्ष राजाकडे एक महायज्ञ होणार होता. त्यामध्ये सर्व देवलोकांना आमंत्रण होते, पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही. सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे कळताच ती त्या गोष्टीचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली. शिवाने तिला जाण्यास रोखले. शिवाने सांगितले की तुझे वडील माझा अपमान करतात, म्हणून जर तू तेथे गेलीस तर तेथे तुझाही अपमान करतील, म्हणून तू जाऊ नकोस. परंतु काही ऐकण्याच्या सतीच्या स्वभावामध्ये नसल्यामुळे शेवटी शिवशंकरांनी तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली. तेथे जाताच सतीने आपले पिता राजा दक्ष यांना सर्व देवलोकांसमोर जाब विचारण्यास सुरुवात केली. समस्त देवलोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती अपमानास्पद आहे. त्यावर दक्षराजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, शिव हे स्मशानी भूतप्रेतांवर राहणारे एक शूद्र व्यक्ती आहे. ते जाळलेल्या प्रेतांच्या राखा शरीरावर विलेपून असतात. त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे. त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल. आपल्या पतीविरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सूडाची भावना निर्माण झाली. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात आल्याने ती थांबली. या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्यासमोर त्याच महायज्ञ कुंडात आपले प्राण अग्निदेवाच्या स्वाधीन केले. असा प्रकार शिवाला कळताच ते त्या ठिकाणी गेले. त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार माजला. सगळीकडे निसर्गाने कोप घेतला. हा घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल. म्हणून विष्णूंनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले. सुदर्शन चक्राने सतीचे एकावन्न तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले. तेव्हा शिवाचा राग शांत झाला. त्याच क्षणी शिव भानावर आले. सतीचे शक्तिपीठ भारतवर्षात एकावन्न जागांवर पडले, म्हणून यांना एकावन्न शक्तिपीठ म्हणतात. उत्तर भारतात सतीला सती म्हणतात आणि दक्षिण भारतात सतीला दक्षायनी नावाने म्हणतात. या कृत्याचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकर एखादा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी एकावन्न सतीच्या शक्तिपीठांकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली. तेव्हा भगवती देवींनी विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे सांगितले. तेव्हा विष्णूंनी शिवशंकरांना वचन दिले की सती ही पर्वताची म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल. यानंतरची कथा अशी आहे की मानवांमध्येच नाही तर देवांमध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि आद्य प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं तर प्रथम स्थान आहे उमा पार्वती. ते पुढील कथेमधून समजून घेऊया. श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वतीचा जन्म झाला. लाडाकोडात वाढलेली राजाची कन्या ही गिरिकन्या गिरिजा आकंठ प्रेमात पडली. तर कुणाच्या अंगाला भस्म लावलेल्या, व्याघ्रांबर परिधान केलेल्या, दाढी जटा वाढवलेल्या एक कपल्लक जोग्याच्या, त्याच्याशीच लग्न करायचा विचार तिचा पक्का होता. किती समजावलं तिला, कोणी राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी, पण पार्वती काही बाधली नाही. तिने शिवशंकर शंभोला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या देखील सुरू केली. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते कसे ते तुला सांगते. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्या तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांनी ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे योग्य नाही असा माझा निश्चय आहे. असं सांगून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सख्यांनी एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं आहे त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. तसेच पूजा करावी, मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. सात जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. अशा प्रकारे तू मला मिळवलं. एकदा काय झाले, रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आले, पण द्वारपालांनी त्याला अडवले. कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते. पार्वती रुसली होती, रागून तोंड फिरवून बसली होती. आता तिथे रावणाला कसे पाठवणार? पण रावणाला आला राग.
तो म्हणाला, मी कैलासच उचलून लंकेला घेऊन जातो. रावण कैलास तोलू लागला, पर्वत हलायला लागला. पशुपक्षी यक्षगण सगळे घाबरून सैरावैरा पळू लागले. पार्वती पण घाबरली, पण भांडण झालंय मग शंकराला कसे बिलगणार म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरले आहे आणि शंकर स्थितप्रज्ञपणे आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास दाबतो. त्या भाराने रावण चिरडला जाऊ लागतो. त्याचा अहंकार गळून पडतो. त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो. शंकर त्याने प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतो. शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यात चढ उतार पण आलेत. आता हा गंगा उतरणाचाच प्रसंग पहा ना. आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे. गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभा आहे आणि सवत आणली की काय या विचाराने खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती. शंकर एका हाताने तिला थांबवत आहे, जणू म्हणत आहे, अगं जाऊ नकोस, तू समजतेस असं काही नाही. या भागीरथासाठी गंगेला जटेत झेलत आहे इतकेच. शंकराचा राग, संताप, तिसरा डोळा उघडणे, पराक्रम गाजवणे वगैरे गोष्टी रणांगणासाठी राखीव आहेत. या दैवी जोडप्याच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते. जसे समुद्रमंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली. शंकराला म्हणू लागले, काहीतरी करून जगाला वाचव. तेव्हा शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले. पार्वतीने त्याला सावध केले, विरोध केला, तरीही शंकराने हलाहल प्राशन केलेच. तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्यांचा गळा धरला. पार्वतीच्या प्रसंगावधानाने ते विष शंकराच्या कंठात राहिले. त्यांचा कंठ विषाने काळा निळा झाला. कपुरासारख्या गौरवर्णीय शंकराला नीलकंठ नाव मिळाले. शंकर पार्वतीचा संवाद तर दैवी आहे. कधी पार्वतीने म्हणावे एखादी गोष्ट सांग ना, की लगेच शंकराने तिला विद्याधर राजाची रोमांचकार कहाणी सांगितली. त्यांच्या या संवादातून बृहत्कथा या सर्वात मोठ्या आणि प्राचीन कथा संग्रहांचा जन्म होतो. किंवा पार्वतीने कधी योग साधनेबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला योग मार्गाचे ज्ञान द्यावे. या संवादातून नाथपंथांचा जन्म होतो. कधी पार्वतीने नवल करावे, इतका एकसारखा ज्याचा विचार करत बसला आहात ते गीता तत्व आहे तरी काय? तेव्हा शंकराने तिचेच कौतुक करत म्हणावे, देवी तुझे रूप जसे नित्य नूतन असल्याने तुझा थांग लागत नाही, तसे गीतेतील तत्वज्ञानाचा विचार करून जावे तर रोजच नवीनच आहे असे दिसते. ते तर हरू म्हणे नेणी जे देवी जैसे का स्वरूप तुझे, तेसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. त्यांच्या दोघात श्रेष्ठ कोण कनिष्ठ कोण असे जर शंकराला विचारले तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असेच म्हणेल. शंकराच्या नावातून पण हे कळते. त्यांना पार्वतीच्या नावाने ओळखले जाते. जसे गिरिजापती, उमाकांत, पर्वतीपती, पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे. अंबा, दुर्गा, गौरी, उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भार्या अशी करून देत नाही.
असे हे चौकोनी कुटुंब आहे. पार्वती ही आद्यशक्ती असूनही शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे. शंकर म्हणतात, पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे, प्राण आहे. शिवपार्वतीच्या कथेला फक्त संसारिक प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड देखील आहे. भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. भगवान शिवशंकर म्हणतात, मी निर्जन ठिकाणी बिल्वाचा आश्रय घेऊन राहतो. बिल्व हे तीर्थम आणि सर्व देवम मानले पाहिजे, यात अजिबात शंका नाही. जो भक्त मला बिल्वाची पाने, बिल्वाची फुले, बिल्वाचे झाड किंवा बिल्वाचे लाकूड चंदनाने पूजन करतो तो मला प्रिय आहे. बिल्वाला शिवासारखे समजा, ते माझे शरीर आहे. जो माझे नाव बिल्वावर चंदनाने लिहून मला अर्पण करतो त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करून माझ्या जगामध्ये स्थान देतो. हे देवी लक्ष्मीजी स्वतः त्या व्यक्तीला नमस्कार करतात जे बिल्वासह माझी पूजा करतात, जे बिल्वमुळामध्ये त्यांच्या प्राणाचा त्याग करतात त्याला रुद्र शरीर प्राप्त होतो आणि अशा मनुष्यावर नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्यासोबतच त्याला भगवान श्री हरी विष्णू यांचा देखील आशीर्वाद मिळतो. एकदा वनवास संपवून रामजी सिंहासनावर विराजमान झाले होते. त्यावेळी माता पार्वती आणि भोलेनाथ जगाची प्रदक्षिणा घालत होते. तेव्हा भोलेनाथांनी पाहिले की रामजींच्या आजोबांचे श्राद्ध भंडाराचे आयोजन केले जात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचार केला की मी सुद्धा रामजींच्या घरी जातो, या बहाण्याने मलाही रामजींचे दर्शन घडतील. मग भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले, हे गौरा, तू कैलास धामवर जा आणि आमच्यासाठी अन्न शिजवा, मी जरा उशिरा येईन. तेव्हा मातेने होकार दिला आणि माता कैलास धामला गेली. तर इकडे भोलेनाथ रामजींच्या घरी पोहोचले आणि ब्राह्मणांसोबत एका पंक्तीत बसून भंडारा खाऊ लागले. नंतर माता जानकीने ब्राह्मणांना पोट भरून अन्न दिले. अन्न खाल्ल्यानंतर सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले, पण भोलेनाथ तसेच बसून राहिले. मग माता सीता लक्ष्मणजींच्या पत्नी माता उर्मिलाला म्हणाली, सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले का? मग माता उर्मिला म्हणाली, सर्व ब्राह्मण तर उठून निघून गेले आहेत, फक्त एकच बसला आहे. तेव्हा माता जानकी म्हणाली, ठीक आहे, असं वाटत आहे त्याला थोडी जास्त भूक लागली असावी, त्यामुळे त्याला अधिक अन्न द्या. मग माता सीता आणि माता उर्मिला आणि सर्व दासींनी भोलेनाथांना मनसोक्त भोजन द्यायला सुरुवात केली. भोलेनाथ जेवत राहिले, पण भोलेनाथांची भूक काही भागली नाही आणि ते जेवतच राहिले. माता जानकीच्या स्वयंपाकघरातील सर्व जेवण संपले, पण भोलेनाथ उठले नाहीत. मग माता सीता पाणी घेऊन भोलेनाथांकडे गेली आणि म्हणाली, बाबा थोडे पाणी प्या. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, मी अर्धे अन्न खाईन तेव्हा पाणी पिईन. आता माता सीता विचार करू लागली, अजूनही अर्धेही अन्न खाऊन झाले नाही, माता जानकीने पुन्हा सामान मागून भोलेनाथांना मनसोक्त अन्न खायला दिले, पण भोलेनाथ अजूनही थांबायला तयार नव्हते. तितक्यात माता कैकई तिथे आली आणि म्हणाली, काय झालंय बेटी, तुम्ही सर्व काळजीत का दिसत आहात? तेव्हा जानकी म्हणाली, माता सर्व ब्राह्मण उठून गेले, फक्त हाच उरला आहे जो उठत नाही. आता मी काय करू? मग माता कैकईने पुन्हा जेवणाचे सामान मागवले. इतक्यात भोलेनाथांनी हाक मारली, ए माता, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा माता जानकी म्हणाली, बाबा नुकतेच पीठ भिजवले आहे, मला काही पुऱ्या शिजवून द्या, मग आणते. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, ते भिजलेले पीठ आणा. आता भोलेनाथांनी सर्व पीठ, डाळी आणि तांदूळ स्वयंपाक घरात नेण्यापूर्वी संपवले. पराभूत माता सीता धावतच रामजींकडे गेली आणि म्हणाली, काय झाले जानकी, तू इतकी काळजीत का दिसत आहेस? माता सीता म्हणाली, सर्व ब्राह्मण उठून निघून गेले आहेत, फक्त एकच ब्राह्मण बसला आहे जो सर्व भांडार रिकामे करत आहे. रेशन आणल्यावर रेशन स्वयंपाकघरात जाण्याआधीच पोते संपवले जात आहे. तेव्हा रामजी म्हणाले, मला पाहू दे की ती व्यक्ती कोण आहे. जेव्हा प्रभू श्रीराम तेथे पोहोचले तेव्हा त्यांना पाहताच त्यांनी ओळखले की हे माझे भोलेनाथ आहे. रामजींनी मनातल्या मनात भोलेनाथला वंदन केले आणि म्हणाले, जानकी यांना कोणीही अन्न देऊ शकत नाही, फक्त अन्नपूर्णाच यांना खाऊ घालू शकते. आणि रामजींनी मनातल्या मनात माता पार्वतीला हाक मारली. तेव्हा माता पार्वतीजी प्रकट होऊन म्हणाल्या, काय झाले श्रीराम, तुम्हाला माझी आठवण का आली? रामजी म्हणाले, माता, हे बाबा उठत नाही, जरा बघा. माता पार्वतीजी म्हणाल्या, हे तर मला म्हणाले होते की पार्वती कैलासावर जेवण, आपण दोघे एकत्र अन्न खाऊ आणि स्वामी स्वतः इथेच जेवत आहे. तेव्हा माता पार्वतीजी म्हणाल्या, थांबा मी बघते. आणि मातेने भोलेनाथजींच्या ताटात एक लाडू ठेवला. भोलेनाथजींनी तो लाडू खाण्यास सुरुवात केली. आता भोलेनाथ खात राहिले, पण लाडू संपत नव्हता. भोलेनाथ विचार करू लागले, हा लाडू संपत का नाही आणि हा ओळखीचा लाडू का दिसत आहे? भोलेनाथजी विचार करू लागले की हा कोणता लाडू माता सीता यांनी खायला दिला आहे. मग त्यांनी माता सीतेकडे पाहिले तेव्हा अन्नपूर्णा माता पार्वती स्वतः कपाळावरती लाल बिंदी लावून समोर उभी होती. माता म्हणाली, अजून किती लाडू देऊ? आता पार्वतीला पाहून भोलेनाथ म्हणाले, पुरे झाले आणि माझे पोटही भरले आहे. भोलेनाथ उठले आणि सीतारामजींनी भोलेनाथ आणि माता पार्वतीजींचे खूप खूप आदर सत्कार केले. तेव्हा भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान दिले. माता जानकीला अनंत काळासाठी सौभाग्यवती राहण्याचे वरदान दिले व त्यानंतर दोघेही अंतर्धान विलीन झाले. बोला जय जय भोलेनाथ. प्रिय भक्तांनो, आता ही कथा अत्यंत श्रद्धेने आणि प्रसन्नतेने ऐका. भगवान श्री कार्तिकेय हे शिव आणि पार्वतीचे पुत्र असून ते सदैव बालकाच्या रूपात असतात, परंतु त्यांच्या या बालस्वरूपामागे एक रहस्य आहे. एकदा भगवान शंकरांनी पार्वतीसोबत जुगार खेळण्याची इच्छा व्यक्त केली.
खेळात भगवान शंकरांनी सर्वस्व गमावले. हरल्यानंतर भोलेनाथ आपली लीला घडवत पानांचे कपडे घालून गंगेच्या तीरावर गेले. जेव्हा कार्तिकेयाला सर्व प्रकार कळला तेव्हा ते सर्व वस्तू परत घेण्यासाठी माता पार्वतीकडे आले. यावेळी खेळामध्ये माता पार्वती हरली आणि कार्तिकेय भोलेनाथांचे सर्व सामान घेऊन परत गेले. आता इकडे माता पार्वती सुद्धा काळजी करू लागली की सर्व सामान गेले आणि भोलेनाथही गेले आहेत. पार्वतीने त्यांची व्यथा त्यांचा प्रिय पुत्र गणेश याला सांगितली. त्यामुळे मातृभक्त गणेश स्वतः भगवान शंकरांकडे जुगार खेळायला गेला. गणेशजींनी खेळ जिंकला आणि परत आल्यावर त्यांच्या विजयाची बातमी माता पार्वतीला सांगितली. यावर माता पार्वती म्हणाली, तू तुझ्या वडिलांना सोबत आणायला हवे होते. गणेशजी मग भोलेनाथजींच्या शोधासाठी निघाले. हरिद्वारमध्ये त्यांनी भोलेनाथजींची भेट घेतली. त्यावेळी भोलेनाथ भगवान विष्णू आणि कार्तिकेयासोबत भ्रमण करत होते. पार्वतीजींवर रागवलेल्या भोलेनाथने परत येण्यास नकार दिला. भोलेनाथचा भक्त रावणाने मांजरीचे रूप धारण केले आणि गणेशजींचे वाहन मूषक यांना घाबरवले. मूषक गणेशजींना सोडून पळून गेला. या बाजूला भगवान श्री हरी विष्णूंनी भोलेनाथांच्या इच्छेनुसार फाशांचं रूप धारण केलं होतं. गणेशजींनी भोलेनाथला आई दुःखी असल्याबद्दल सांगितले. यावर भोलेनाथ म्हणाले, आम्हाला नवीन फासे बनवले आहेत. जर तुझी आई पुन्हा खेळ खेळायला तयार झाली तर मी परत जाऊ शकतो. श्री गणेशजींच्या आश्वासनावर भोलेनाथजी परत पार्वतीजींकडे गेले आणि खेळ खेळण्यास सांगितले. यावर पार्वतीजी हसल्या आणि म्हणाल्या, तुमच्याकडे अजून काय आहे ज्याने खेळ खेळता येईल? हे ऐकून भोलेनाथ शांत झाले. तेव्हा नारदजींनी त्यांना वीणा आणि इतर गोष्टी दिल्या. या खेळात श्री भोलेनाथ प्रत्येक वेळी जिंकू लागले. एक दोन फासे फेकल्यानंतर गणेशजींना समजले आणि त्यांनी भगवान विष्णूने फाशाचे रूप धारण करण्याचे रहस्य माता पार्वतीला सांगितले. सर्व ऐकून पार्वतीजींना राग आला. रावणाने मातेला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा राग कमी झाला नाही आणि रागाच्या भरात तिने भोलेनाथजींना शाप दिला की गंगेच्या प्रवाहाचे ओझे तुमच्या डोक्यावर राहील. नारदजींना कधीही एका ठिकाणी न राहण्याचा शाप होता. भगवान विष्णूजींना शाप दिला होता की हाच रावण तुमचा शत्रू होईल आणि रावणाला विष्णू तुमचा नाश करील असा शाप दिला होता. देवी पार्वतीजींनी कार्तिकेयाला कधीही तरुण न होण्याचा शाप दिला होता. यावर सर्वांची चिंता वाढली. तेव्हा नारदजींनी आपल्या विनोदी बोलण्याने मातेचा राग शांत केला. तेव्हा मातेने वरदान मागायला सांगितले. नारदजी म्हणाले की तुम्ही सर्वांना वरदान द्या तरच मी वरदान मागेन. पार्वतीजींनी होकार दिला. तेव्हा भगवान शंकरजींनी कार्तिक शुक्ल तिथीला जुगारामध्ये जिंकणाऱ्यांना वर्षभर विजयी राहण्याचं वरदान मागितलं. भगवान विष्णूजींनी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले, पण कार्तिकेयाने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि मी सदैव परमेश्वराच्या स्मरणात तल्लीन राहावे. शेवटी नारदांनी देवऋषी होण्याचे वरदान मागितले. माता पार्वतीने रावणाला सर्व वेदांचे सुंदर स्पष्टीकरण दिले आणि सर्वांना तथास्तु म्हणाली. कार्तिकेयाच्या जन्मापूर्वी जेव्हा तारकासुराच्या अत्याचाराने सर्व देवांना त्रास होत होता तेव्हाच भगवान शंकराने पार्वतीचं पाणी ग्रहण केलं होतं आणि तेव्हा सहामुखी कार्तिकेयाचा जन्म झाला. त्यानेच तारकासुराचा वध केला. तसेच एकदा भगवान शंकरांनी पार्वतीची लग्नापूर्वी परीक्षा घेण्यासाठी सात ऋषींना पाठवले. सप्त ऋषींनी पार्वतीला समजवण्याचा प्रयत्न केला की भगवान शिव अशुभ आहे, अशुभ पोशाख आहे आणि ते जटाधारी आहे आणि तुमच्यासाठी योग्य वर नाही. तसेच शिवप्रभूंशी लग्न करून तुम्ही सुखी होणार नाहीस असे देखील सप्तऋषींनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या बोलण्याचा माता पार्वतीवर काहीही परिणाम झाला नाही. त्या शिवप्रभूंशी लग्न करण्याच्या भूमिकेवर ठाम राहिल्या. पार्वतीवर सात ऋषींच्या बोलण्याचा अजिबात परिणाम झाला नाही आणि त्या आपल्या निर्णयावर ठाम होत्या हे शंकरजींनी पाहिले. त्यांनी स्वतःच पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकरांनी मगरीचे रूप धारण केले आणि पार्वतीसमोर गेले. पार्वतीने पाहिले की मगरीच्या जबड्यात एक लहान मूल आहे आणि ते मूल जीव वाचवण्यासाठी धडपड करत आहे. हे चित्र पाहून पार्वती भावूक झाली आणि तिने मगरीला मुलाला सोडण्याची विनंती केली. यावर मगरीने सांगितले की दिवसाच्या या प्रहारात ती कधीही आपली शिकार सोडत नाही. मात्र पार्वतीने वारंवार विनंती केल्यावर मगरीने एक अट घातली. मगर पार्वतीला म्हणाले की भगवान शंकराने तुला जे वरदान दिले आहे, जे तू मला the less तर मी बालकाला सोडून देईन. पार्वतीने क्षणाचाही विलंब न लावता मगरीला वचन दिले आणि मुलाचे प्राण वाचवले. मुलाचे प्राण वाचवल्यानंतर पार्वतीला वाटले की शंकराशी लग्न करण्याचा आशीर्वाद गेला. ती पुन्हा कठोर तपश्चर्येमध्ये लीन झाली. तेव्हा भोलेनाथ प्रकट झाले आणि पार्वतीकडे पाहून हसत म्हणाले, मगर आणि मूल दोन्ही मीच होतो. मी तुझी परीक्षा घेत होतो, तू परीक्षेत पास झाली आहेस. यानंतर भगवान शंकरांनी पार्वतीशी विवाह केला आणि तिला आपली अर्धांगिनी बनवले.
तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा आणि शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. धन्यवाद.